तर बघा आपण फग टाकीत चाललो मस्त, अर्ध टाकलेला. आता बघा काय चिंबोरी आली आपल्याला ना दादा, लई भारी.
लई भारी.
कुर्ला आलाय बघ.
कुर्ला बघा. ढँग्या, ढँग्या.
ढेंग्या आलाय, टाक.
खाली आली.
आली बोलतो. बापरे बघा, कुर्ला आला नाही, मस्त कुर्ला आलाय बघ, एकदम जबरदस्त. बापरे बघा, कुर्लची होती पण कुर्ली आली, पण बाकी कुर्ली पण भारी आली हा. या बघा आपल्या चिंबोऱ्या गोणीमध्ये ठेवलेल्या आहेत, बांधल्या नाही त्या, बांधायला घरी नेईल बोलतो दादा. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी ॲग्रिकल्चर यूट्यूब चॅनलवर. मी gavhankar. तर आज आपण गव्हाणच्या खाडीमध्ये आलो फग टाकायला. भरपूर दिवसातून आपण दादांसोबत आलो बघा. तवरेकशी आलो आम्ही आमचे बंदरावशी, आमचे ठिकाणं आयलून जाई आम्ही फग टाकतून त्या. कॅमेरा आता चालू केलेला आहे मी बघा. तर आपण दादाच्या जवळ जाऊ, बघूया त्यांच्याशी आपण. आता आपण दादांच्या जवळ जाऊ आणि त्यांच्याशी बोलून घेऊ थोडंसं, किती टाइम लागेल फग टाकायला, कैसं काय ते. बघा फगात वर आपण आणलं धन्यावर आपल्या पाठी आज. धन्यावर येऊन बसेल नाही, धन्यावर येऊन बसेल. फगात टाक पहिला फग. ही आपण बारीक वर आहे ती घेऊन जाणार आहोत ना दादा. दादा नमस्कार.
नमस्कार.
तर आज आपण भरपूर दिवसातून आलो ना दादा तुझ्या पाठी. दोन वेळा आलेलो तो मस्त तुमचा रिस्पॉन्स मस्त भेटला व्हिडिओचा, एकदम जबरदस्त ना दादा.
75Kच्या पुढे गेले ना आपले व्हिडिओ.
तर आज आपण चिंबोऱ्यानं जायलो नाही?
हा, चिंबोऱ्यानं झालो ना आपण.
तर
चिंबोऱ्यानं झालो. तर नमस्कार मित्रांनो, मी राजकिरण कोली, गायक, निवेदक, समालोचक, आपला सर्वांचा लाडका. मागच्या वेळेलाही ओमकार आला होता, त्यावेळेला आपण ह्याच बाजूला फग टाकले होते. आणि आत्ता रात्रीची वेळ आहे फक्त, आम्ही उशिरा आलो आहे, संध्याकाळ झालेली आहे. आता फग पाणी जवळजवळ गेले दसाला, म्हणजे फग टाकायची वेळ झाली. आपण फग आता जस्ट बांधलेत, 80-82 फग बांधलेत. ओमकारचं जे चॅनल आहे ते आपल्याला लवकर लवकर 1 लाख सबस्क्रायबरपर्यंत पोहोचवायचं आहे. त्याच्यामुळे जर कोणी चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर लवकर लवकर सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ पण भन्नाट होणार, त्याबद्दल काही शंकाच नाही आहे. आणि जरूर आपला जो चॅनल आहे आवाज कलाकारांचा, त्यालाही जरूर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आजची व्हिडिओ मजा येईल, कारण रात्रीची ही सफर आहे. आणि चला जाऊया, पाहूया कशी मजा येते बघूया.
तर चला, दादांचं पण चॅनल आहे आवाज कलाकारांचा, एकदम भारी भारी व्हिडिओ असतात. दादांचा आवाज ऐकायला म्हणत लय मजा येते. तर सगळं येते, कॉमेंट्री पण सांगतात, गाणी पण गावतात. तर मंडळी बघा, आपण फग टाकायला गेलेले सुरुवात. दादा फग टाकतात बघा, साईड साईडच्या आपण पहिला इथं फग टाकीत जाऊ. बघा आपलं फगात फक्कच फगात होडी चालू केली, तर मोठी होडी आहे ती इथं ठेवली आपण. धन्या ध्यान बसलेला आहे.
मस्त आज भारी वाटल, कारण की रात्री फगन मजाच येते. होडींची बोलला तर अजून मजा येईल. तर चला टाकून देऊ फग आपण. तर बघा आपण फग टाकीत चाललो मस्त, अर्ध टाकलेलं. ही आमची खाडी गव्हाणची, तर भारी वाटते ना एकदम रातचं. होडी चालू आहे मसनी, मसनीशी आपण फग टाकतो. साईडला पूर्ण मँग्रोजात एकदम जबरदस्त वाटतंय. आता फग टाकून झालं का आपण पालवणीला जाऊ. मस्त बघा चिंबोऱ्या कधी भेटन आपल्याला आज. तर मंडळी, आता आम्ही 15 मिनिटं थांबलो ना दादा?
हा.
15 मिनिटं थांबलो फग बिग टाकून. आता आमचं पालवणीचं टायमिंग झालेलं आहे बघा. दादानी बॅटरी मारली डोकाला, आता फग पण पालवाला घेऊ. फ्लॅश मारला एके साईडला मी. पहिलाच फग पालवला, पहिला फग जेला आपण फुकट, आपला फुकट. एकदम जबरदस्त वाटतंय बघा. आमची खाडी गव्हाणची. रात्री फगन आलो ना आम्ही, ऊन नाही काही नाही लाग, जाम भारी वाटते. तर चला आता काय काय येते ते आपण बघूच, तुम्हाला दाखवूच कती चिंबोऱ्या येतन, कैशा येतन त्या. चला बघा. आपल्याला पहिली चिंबोरी आली बघा, आतमध्ये ठेवली बघ. पाला ठेवलेला आहे जेणेकरून चावल्या नाही पाहिजे त्या. असं आपण पालवीत पालवीत जाऊ.
आली.
आली बोलतो. बापरे, बघा कुर्ला आला नाही, मस्त कुर्ला आलाय बघ, एकदम जबरदस्त. टाकून घेऊ आपण त्याला.
आयली.
आयली बोलतो, आयली बघा, मस्त आयली पण भारी एकदम.
फग वजन आहे तो.
वजन आहे नाही. तर बघा दोन आयल्या एक दिवस, दोघांची भांडणं चालली बघा. मस्त आयल्या दोन्ही. त्यामध्ये जमल्या ना आपल्याला चिंबोऱ्या, पाच सहा जमल्या ना. बालदीन ठेवल्या ना आपण मस्त. असं थर्मास असलं ना का दिसतो तो खूप मोठावाला. आली, आली बघा.
आतशी जावं लागतं त्याला.
हे लागेल बघा.
आली बघा मस्त अशी जिट जिट बघून वरी चालवायला लागते. त्यांचं मच्छर आहे ना सगळं उरतं मग तो बघा. तर बघा आपले ना कुर्ले आली मस्त. कॅमेरा बंद केला हा टाका थोडा. एकदम जबरदस्त कुर्ले आली बघा. कॅमेरा बंद नाही करशील बघा कैशी येते ब, डायरेक्ट नाकन जाते, कानन जाते, तोंडन जाते. आईली बघा. दादा बोलता आई येईल चिंबोरी, तर आईलीच मस्त आईली बघ, भारी आईली बघा. दिसत असेल तुम्हाला बघा सगळं जिटवचं मच्छर. कॅमेरा तर भरलेलाच आहे. कती उरते बघ, चाव नाही पण ते तोंडन जाते बघा.
अरे कुठली येऊ शकते ते आत पडला कुठले येते हे काय येईल माहिती नाही.
हात करायला कुर्ली
बघा
आली बघ, मस्त आईली नाही, भारी एकदम. कुर्ली जायली पण कुर्लीच आहे. काला कष्टा दिलता. आता बघा काय चिंबोरी आली आपल्या ना त्याला भारी कुर्ला आलाय बघ,
लय भारी आले बघा कुर्ला बघा. ढँग्या ढँग्या
ढेंग यायलाय टाकते परला का
खाली ठेवू तो मी त्याला मुद्दाम खाली ठेवलं, बारक्याची बरं चालतो तिथून.
एकदम खाली टाकला. आलाय जवळ नुसतं माझ्या बस नाही बघ तो लय मोठा आहे गेला बघ खरं. मस्त आली आता जमल्या पण.
आहे खरं दिले होतं ना खरं म्हणून 700 ग्रामचा, 700 ग्रामचा मस्त.
हा गेले उद्या दादाला आहे करप्याल तर मस्त करप्यांच्या व्हिडिओत नाही मी तर शॉक झालतो डायरेक्ट. आयुष्याले बघन मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या ना करप्या
हा मागच्या उदाहरणाला 2 किलो चालतं आपल्याला, पण शूटिंग नाही करायला भेटली म्हणून मला
2 किलो चालता काय. हा शूटिंग नाही करायला भेटली. कैशी भेटल बघा आता एक तास हे करतंय न वर येईल जास्ती भेट नाही करायला पण.
2 किलोचा होता.
2 किलोचा होता नाही करप्या.
एक नंबर.
काय वाटत असेल जालन चिंबोरी येते ते आपल्याला पगन पण येते आपल्या खारीने.
4000 रुपये भेटले.
एक चिंबोरी तर 4000 रुपये भेटलं. हसते प्रत्येक दिवस भेटतं, नाही तर मग नाही पण भेटायचं आहे. मेहनत आहे ती वेगळीच आहे, भेटायला पाहिजेच एक तरी. मेहनत सुट्ट न भेटलं बारीक आली. ही बघा मस्त आली बघ, कुर्लाच आहे. झालं बघा आपण आवर बघ पालवलं. आता दुसरीकडे टाकायचं का?
हा दुसरीकडे जाऊ.
दुसरीकडे जावं तर टाकायला एक पालवण्याची जितली बऱ्यापैकी आले आपल्याला.
चिंबोऱ्या आल्या आणि बारक्या जास्त आल्या, 4 मोठे आले.
बारके आले बऱ्याच.
ठीक आहे, एवढं काय वाईट नाही. मावरं कसा डुमते बघ
मावरं लय आहे, मोठं मोठं मावर आहे, शेग मावर. ही बघा कुर्ली आली बघ मस्त, लाल कवटाची आहे, दिसताना कवटा टाका.
तुला बाहेर
बाहेर टाका. या बघा मोठ्या या ठेवल्या डावताना कशी बघा, पैसे लय बघ रठ्ठे कुर्ला. या आतमध्ये बारीक.
शेवटचा.
शेवटचा पग आहे आपला यो. शेवटचे पग नेऊन दे. आली बघ, शेवटचे पग नाही आली. गौरी आहे जेव्हा सारखी. धनेश, धनेश हस, धनेश आहे बघा उडीन. धनेशला तर इष्टवलेला.
आता आपण आत जाऊ.
आता दादा आणि त्या आतमध्ये जाऊ. तर मंडळी चला आता आपण पहिली पालवणी घेतली मस्तपैकी. आता दुसरी पालवणी आपण टाकून घेऊ बघा. तर चला आतमध्ये जाऊ, पालवणी फक टाकाला. ते फक टाकून आलो का परत पालवाला जाऊ आपण. भारी वाटतं एकदम बघा, जिट्टा आहेत पूर्ण. रात्रीची मासेमारी बोललास तर मजाच येते भरपूर, कारण की ऊन नसतंय आणि पूर्ण शांतता असतंय न वाटतंय पण भारी. तर चला होडी चालू केली आपण बघा. तर मंडळी आम्ही फक बीक टाकला आणि पुन्हा एकदा 10 ते 15 मिनिटं बसलो मस्तपैकी साईडला आतमध्ये, एकदम आतमध्ये आलो बघा. खाडी आहे. आता आम्ही फक घेवायला केली सुरुवात. मशीन चालू नाही केली, फक घेतो बघा. आता लास्टची पालवणी आमची, घरी पण जाऊ डायरेक्ट. पहिले पालवणीला आपल्याला बऱ्याच चिंबोऱ्या आल्या, आता दुसऱ्या पालवणीला आपल्याला काय येतंय ते बघा, बघायला तर भेटलच. रात्रीचा मजा येते पण. आली बघा बारकी बारकी आली. रातची मजा येते. मावडं बकराला कोणचं झालं तरी रातची मजाच येते. शांतता असतं, ऊन पण नसतं आणि भरपूर अशी मजा पण येते.
कुर्ल्याची जागा आहे.
कुर्लाची जागा आहे.
काय इथं माहिती नाही जागा कुर्ल्याची आहे.
बापरे बघा कुर्लची होती पण कुर्ली आली, पण बाकी कुर्ली पण भारी आली अरे. जबरदस्त कुर्ली आली. पण बोलल्याप्रमाणे चिंबोरी आली. बोले कुर्ला नाही पण कुर्ली तरी आपल्याला भारी भारी कुर्ली आली मस्तपैकी. तर चला आता असं पुरं पालीत पालीत जाऊ आपण. चला आस्ते आस्ते आम्ही चालून पग पालवीत पालवीत झेत झेत चालून डायरेक्ट. फुकट जातन चिंबोरे पण येतन, फुकट जातन. समांतर आहे सगळं. पालवीत पालवीत जाऊ.
हे बघा.
हो, या अंगाईला. ही बघा चिंबोरी आली बघ, एकदम जबरदस्त चिंबोरी आली बघ. टाक.
अंडावाला.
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 आता आम्ही मशीन चालू केली जेणेकरून आमचं लवकर झालं पाहिजे. चला मशनी व आम्ही पग घेऊ आता.
या बाजूला.
यांग आहे काय? हे बघा. बारीक आली. किती भारी वाटते बा पाणी, एकदम जबरदस्त वाटते ना व्हिडिओ. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब पण करा.
आयली, लय बारकी.
आईली, आईली.
बारकी आहे, बारकी.
पहिलाच आवाज दिला. हा, टाक. आईली म्हणजे आईली. हवा ऐसा ठेलते क्या त्याला ती?
हा, समजते ना.
आली का? समजते लगेच.
आईली.
आईली, आईली.
बारकी.
बरे, आईली.
फग गेला आपला.
गेला का बघ?
हा, ते गाठ मारलेली होती नाही, पाणी जास्ती झालं.
तो बघा, फग बुरलेला आपला भेटला बघा त्याला. तो बघा.
माहिती पाहिजे जागा परफेक्ट.
परफेक्ट माहिती होती तर कम्प्लेक्स तर हेच मारत होता बघ, पलती. भेटला बघ. आता असा फग गेला असता आमचा एक बुरलेला तो, पण परफेक्टली जागा पण माहिती आहे, परफेक्ट हेच पलती मारली तर भेटला. आईली बघ, मस्त आईली बाय. बाबा, मस्त. दोन चिंबोरी आल्या बघ, दोन चिंबोरी आपल्याला. ही बघा, कशी जबरदस्त आईली ना कुर्ली. टाका. भारी आहे ते एकदम. तर मंडळी बघा, आपलं भरपूर फग आपण पालवून घेतलेला आहे. थोडूसं घास खालाय बघ, चिंबोरी आली नाही.
घास खालाय बघ. चिंबोरी कमाल आहे, काही चिंबोरी घास खाऊन कशा पळाल्या मला समजलं नाही.
घास खाऊन पळाल्या ना चिंबोऱ्या. फग नाही काय?
आली.
फातरा आहे.
फातरा होता नाही?
हा.
फातरा होता. चिंबोरीचाच प्रकार आहे तो पण. डगरड नसतो तो. आली नाही? आली बघा मस्त. टाका. काय आहे? तर आपलं शेवटचं आता दोनच फग राहिलं बघा, सगळं फग आपण घेऊन झालेलं सगळं. तर शेवटचे दोन फगन काय येते ते बघू. जाऊ घरी असते असते. शेवटचा दुसरा फग गेला फुकटात. कसा फग पाण्यावर आहे बघा, सावकाश पालवायला लागतो तो. गेला फुकट, लास्टचा पण गेला. तर चला आता आपण जाऊ आपल्या बोटीजवळ, मोठ्या बाहेरच्या साईडला. तर बघा आपण फग बी घेऊन आलो, होडीमध्ये आलो ना आता मोठ्या. दादा येतो फग तसंच ठेवशील का दादा रचून ते?
हा, मीठ टाकून ठेव.
मीठ टाकून ठेवील, म्हणजे सकाळच्या जेवायला मोकला तसंच. धनेश, भारी वाटलं का रे? चावलं मच्छर?
फुल.
फुल बोलतो. आई वरीनच बसले. एकदम शांतता आहे खारीन आमच्या, वारा नाही. तर मंडळी, आपण फग बी घेऊन आलो होडीमध्ये, मस्तपैकी मजा आली. पण चिंबोऱ्या भेटल्यान, पाहिजे आयुष्याने पण भेटल्या, पण मेहनत सुटली. बारीक आल्यान, मोठे आल्यान आपले ना. तर आता जाव आपण घरी मस्त. खाली किती वाजलं रे धने? 9:30 वाजलं असतील.
9:30.
9:30 वाजलं असतील आली. जावात आपण बंदरन, बंदरन जावाला 5 मिनिटं लागतील आपले ना. बघा, ते दादा आहे तो काम करते सगळं, ठेवा ठेव करते.
9:52 झालं.
9:52 झालं नाही बघा, 9 वाजून 52 मिनिटं झाली कंप्लीट. 10ला जाऊ आपण बंदरन, 10:15 पर्यंत जाऊ घरी. या बघा आपल्या चिंबोऱ्या गोणीमध्ये ठेवलेल्या आहेत, बांधल्या नाही त्या, बांधायला घरी नेईल बोलतो दादा. मस्त भेटल्या, मेहनत सुटली आजची. व्हिडिओ आवडली असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असाल आपल्या तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि दादाचं पण चॅनल आहे, भारी भारी व्हिडिओ असतात, त्यांच्या पण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. धन्याच्या इन्स्टा IDला पण फॉलो करा ना, धन्याच्या इन्स्टाला पण फॉलो करा. तर चला बाय बाय.